जाता राजकारण काही मला बोलायचं नव्हतं तर मंत्रिमंडळाने चिपट्या काढल्यामुळं थोडं त्या, त्या विषयावर मी बोलणार आहे भगिनीनं माहिती आहे आपल्याला अनेक निवडणुकामध्ये पक्ष जाहीरनामे करत असतात जाहीरनाम्याची पूर्तता होत असते आणि आमच्या नीतीमंडळीने राज्याचे आता जे मुख्यमंत्री एकनाथ तत्कालीन मुख्यमंत्री एकनाथ शिंदेसाहेब असतील आताचे देवेंद्र फडणवीस साहेब असतील राज्याचे उपमुख्यमंत्री आमचे नेते अजितदादा पवार असतील यांनी मुख्यमंत्री माझी आणखी बहिणी योजना आणली आणि दसरा आणि दिवाळीच्या मध्ये एक महिन्याच्या आधी आणि नंतर साडेसात हजार रुपये लिकीला आईला मिळाल्याबरोबर जी बाजार गर्दी सुरू झाली नवऱ्याकडे पैसेच मागायला बंद आणि त्याचा किती फटका फोटका बसू शकला बंटी बंटीपाटांना माहिती आम्ही आता आश्वासन दिलेलं आहे की आम्ही एकवीसशे रुपये देणार आहोत आता डिसेंबरचा हप्ता पंधराशेचा आला का नाही पंधराशेचा हप्ता आलेला आहे विकास कामाला शक्यतो आम्ही कात्री लावू काही करू परंतु ही, ही योजना आम्ही बंद होऊ देणार नाही आणि विधानसभेच्या आता निवडणुका संपलेल्या आहेत ग्रामपंचायती ज्या आता चालू आहेत किंवा स्थानिक स्वराज्य महानगरपालिका नगरपालिका जिल्हा पंचायत पंचायत समितीच्या आधी तुम्हाला एकवीसशे रुपये मी दिल्याशिवाय राहणार नाही <laughs> की ज्यामुळे पुन्हा सगळ्या सत्ता माझ्या लाडक्या भगिनी आम्हाला युतीला देतील त्यानंतर सगळी योजना तीन सिलेंडरची योजना आम्ही बंद करणार नाही मुलींचं उच्च शिक्षण चालू राहील मोफत महिलांना पन्नास टक्के मध्ये सवलत चालू आहे माझ्या लाडक्या भावना साडेसात वाजपर्यंत वीज बिल आम्ही माफ केलेलं आहे अशा अनेक कल्पना आणि पुढच्या विधानसभेच्या आधी मग कर्जमाफी करायची आपल्याला पाच वर्षाची करायची ना ते पाच वर्षाचा आपला जो इंग्रम आहे पाच वर्षाचा ठीक आहे विनोद भाग सुरू केली विषय काढल्यामुळे आता आमची पहिलीच डीआरमध्ये अट होती की अडीच लाख उत्पन्नाच्या वर असेल त्याला महिलेला मिळणार नाही मग आम्ही केशरी आणि पिवळ्या कार्डाला रेशन कार्डाला आम्ही अट काढून टाकले सरसकट चालू केलं मला तुम्हीच बघितलं सांगा की टॅक्स आणि चार चाकी दो एवढ्या दोन अटी आमच्या आल्या आहेत ते आम्ही तक्रार आली तर आम्ही करणार आहोत सगळं टाटा बिल्डच्या एका महिलेनं जर आता केला आलं तर त्याला द्यायचं काय तुम्ही सांगा द्यायचं देऊया आपण अडणीच्या घरात एखाद्या बहिणीनं कुणी केला करणार नाही ते केलं तर द्यायचं काय आणि ह्यात तर काय निघालंच इकडे तिकडे थोडं वार तर आम्ही पैसे परत मागणार नाहीत बाप माझ्यापैकी मला बघतो